तुम्हाला आता वाटलं असेल की आम्ही आमच्या बुलेटिनचं नाव ए भाई जरा देख के चलो असं का दिलेलं आहे, तर याचं कारण देखील तसंच आहे, कारण पुढचा अर्धा तास नीट पाहण्याची गरज आहे. निवडणूक आयोग मौन बाळगून का आहे हा प्रश्न आहेच. तिकडे एका स्टेजवर दोन भावांची भेट सुद्धा झालेली आहे. हे भाऊ काही कुंभमेळ्यामध्ये वगैरे हरवले नव्हते, पण राजकीय दृष्ट्या दुरावले मात्र नक्कीच होते. पाहूयात लातूरमधल्या या सभेमध्ये काय घडलं.
महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ असू राहणार आणि हा मोठा भाऊ दिल्लीचं तख्त गदागदा हलवणार.
और मोदी जी आ गए हैं. अरे कौन आया, कौन आया, अरे कौन आया, कौन आया, ज्यांची आपण वाट पाहत होतो.
तर लातूरच्या औसामध्ये कोण मोठा आणि कोण लहान याचा फैसला मोदींनी केलाच. हातात हात घालून पंतप्रधान मोदी आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख स्टेजवर आले आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना धाकटे बंधू म्हणत मोदींनी भाजपच मोठा भाऊ असल्याचं सांगून टाकलं.
शिवसेना प्रमुख मेरे छोटे भाई श्रीमान uddhav thackeray जी.
औसात आणखी एका बाबीकडे लक्ष गेलंय आणि ती बाब म्हणजे उद्धव ठाकरेंनी निवडणुकीच्या प्रचारात हिंदूंचंच केलेलं स्वागत.
आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, ही तर आता सुरुवात झालेली आहे.
एकीकडे केंद्रीय गृहमंत्री आम्ही हिंदुत्वावरून किंवा धर्मावरून मतं मागत नसल्याचं म्हणतायत, पण दुसरीकडे uddhav thackeray फक्त हिंदूंचंच स्वागत करतायत.
बहुत दुर्भाग्यपूर्ण मानता हूं. हिंदू मुस्लिम के आधार पर पॉलिटिक्स नहीं होनी चाहिए.
और जाति के
कास्ट क्रीड कास्ट क्रीड और रिलीजन के बेसिस पर पॉलिटिक्स नहीं होनी चाहिए.
हम्म
हम लोगों की पॉलिटिक्स जहां है वो कास्ट, क्रीड और रिलीजन बेसिस पर नहीं होती है, इंसाफ और इंसानियत के आधार पर होती है. हम उसी पर करते हैं.
हिंदुत्व जो है वो क्या रही?
नहीं नहीं, हम ये नहीं कहते कि हमको केवल हिंदू दें, मुस्लिम वोट न दें, हम अथवा मुस्लिम दें हिंदू न दें, क्रिश्चियन दें मुस्लिम न दें.
हाँ.
ये हेल्दी डेमोक्रेसी में ऐसी तो कल्पना भी नहीं की जा सकती.
आणि जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, ही तर आता सुरुवात झालेली आहे.
निवडणुकीची आचारसंहिता किंवा निवडणूक आयोग काही वेळासाठी दूर जरी केलं तरी उद्धव ठाकरेंना फक्त हिंदूंचीच मतं हवीत का, हाही सवाल आहेच. तसं तर औसातल्या सभेत मोदींचं मोठं गुणगानही दिसलंच.
त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की मी माझ्या आयुष्यामध्ये पहिला प्रथम बघतो आहे की कडुलिंबाला, म्हणजे ज्या कडुलिंबाने आम्ही कीड मारत होतो त्या कडुलिंबाला सुद्धा कीड लागली. म्हटलं असंच झालेलं आहे, हल्ली पहारेकरी सुद्धा चोऱ्या करायला लागलेले आहेत. हे दिवस असेच आलेले आहेत. मोदीजींना पंतप्रधान करायचं म्हणजे करायचं आहेच. आपल्या विरोधामध्ये जे अनेक पक्ष एकत्र आलेले आहेत, तुम्ही मला सांगा पंतप्रधान आपले कोण होणार? मग विरोधी पक्षाला मी आव्हान देतो, एक तर एवढी तर तुम्हाला शक्य होणार नाही, पण याच्या अर्धी किंवा त्याच्याहून पावपट किंवा आमच्या स्टेजवर जेवढी गर्दी आहे तेवढी तरी रॅली करावी आणि आपल्याकडनं पंतप्रधान कोण होणार हे एका नावाने घोषणा देऊन दाखवावं की हे आमचे पंतप्रधान.
राजकारण असंच असतं, वेळेनुसार आणि सोयीनुसार ते बदलत जातं. लातूरमध्ये अशाच राजकारणाचं पुन्हा एकदा दर्शन झालं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.